जय शिवराय. शंभू शौर्य गाथेच्या या भागाला आपण नाव दिले आहे आज मृत्यूही ओशाळला असेल. आज फाल्गुन मध्य अमावस्या, मराठ्यांच्या इतिहासातील एक असा दिवस जो एका बाजूला कधीच स्मरणात ठेवू नये असं वाटतं, पण दुसऱ्या बाजूला तो स्मरणात ठेवला तर तेजस्वी ओजस्वी रौद्र रूप धारण केलेल्या शंभूराजाचा दुर्दैवी पण नियतीच्या मनाला सुद्धा घरघर लावून गेलेला अंत त्या काळातील मराठ्यांनाच काय तर मराठ्यांच्या आपल्या आणि पुढच्या हजारो पिढ्यांना जगण्याचा, लढण्याचा आणि मरण्याचा जो संदेश देतो तो मूलमंत्र बनून सदैव सर्वांच्या हृदयात राहायला हवा असं वाटतं. हा दिवस म्हणजे धर्मवीर शंभूराजे बलिदान मासचा अखेरचा दिवस. तर तोच बलिदान मास पाळत आपण शंभू चरित्राचा जागर करत असलेल्या आपल्या या शंभू शौर्य गाथेचा सुद्धा आज 30वा व अखेरचा भाग. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत निश्चल आणि निडर राहिलेलं आपल्या शंभूराजाचं शौर्य, धैर्य, तेज आणि करारी बाणा पाहून काळाच्या सुद्धा काळजातला ठोका काही काळ चुकला असेल. वायू, अग्नी, जल, पृथ्वी आणि आकाश या पंचमहाभूतांची नजर जणू आपल्या शंभूराजाला पंचतत्वात विलीन करून घेण्यासाठी प्रत्येक क्षणाला वढू तुळापूरला आपल्या शंभूराजाला अलगदपणे कवेत घेण्यासाठी स्थिरावली असेल. भीमा, भामा आणि इंद्रायणी यांचा त्रिवेणी संगम आपल्याला या लाडक्या शंभूराजाला शेवटचे स्नान घालण्यासाठीच कदाचित निसर्गाने एकत्र आणून ठेवले आहे या विचाराने ढसाढसा अश्रू ढाळत असेल. प्राणांतिक यातना सहन करूनही न ढळता न झुकता स्वराज्य स्वप्नाशी एकनिष्ठ राहून शंभूराजे देत असलेली ही एकमेका द्वितीय झुंज पाहून आज मृत्यूही ओशाळला असेल. मात्र मात्र अखंडपणे 9 वर्ष या सुलतानी सल्तनतीच्या सुनामी लाटांपासून स्वराज्याचे रक्षण करणारा, गनिमाचा प्रत्येक प्रहार आपल्या अंगावर झेलणारा शंभूराजा श्वासाच्या शेवटच्या क्षणाला देखील चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून आकाशात त्यांची वाट पाहणाऱ्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ व आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे पाहत मी स्वराज्याची आन बान आणि शान शेवटपर्यंत टिकवली हे गर्वाने सांगत असेल. अविरतपणे रणांगणावर पराक्रम गाजवणारा, अश्वावर सिंहासन घेऊन आयुष्यभर स्वराज्यासाठी लढणारा हा शिवबाचा छावा मृत्यूवर स्वार झाल्यावर सुद्धा डोळ्यांसमोरील अंधारात रायगडावर ताटमानेने फडकणाऱ्या भगव्या ध्वजाला शोधत असेल. त्या शंभूराजाच्या शरीरातील शेवटची स्पंदने पाहून धाय मोकलून ठाय ठाय करत रडणारी या स्वराज्याची धरणी माता स्वतःच शंभूराजांचा इतिहास आठवून म्हणत असेल, लेकरा, तू पुरंदरावर जन्मलेला रणधुरंधर आहेस, तू त्या जिजाऊच्या संस्काराचे मूर्त रूप आहेस, तू शिवबाच्या यलगाराचे जाज्वल्य स्वरूप आहेस, तू धर्मशास्त्र आणि बहुभाषातील विद्वान आहेस, तू बलदंड बाहू असलेला माझा सुपुत्र आहेस आणि सिंहाचाही कर्दनकाळ तू आहेस, तू पुरंदरच्या तहातील आन आहेस, तू स्वराज्याची शान आहेस, तू आग्रा भेटीतला स्वराज्याचा गर्व आहेस, तू स्वराज्याचं सोनेरी पर्व आहेस, तूच खरा सह्याद्रीचा रक्षण करता शिवबाचा छावा आहेस. तू स्वराज्याच्या इतिहासातील सर्वात मोठा गनिमी कावा आहेस. शंभूबाळा, तू मला म्हणजे या स्वराज्याच्या मातीला पावन केलेला बलिदान मास आहेस. तू नीतिमत्ता आणि स्वराज्य सत्ता यांचा ध्यास आहेस. शेवटी ती स्वराज्यभूमी स्वतः त्या शंभूराजाला सांगत असेल, माझा राजा, तू या अखंड स्वराज्याला ढासळू न देणारा प्रचंडगड तोरणा आहेस आणि या मातीत जन्माला येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी तू जगण्याची खरीखुरी प्रेरणा आहेस. त्रिवेणीचा संगम आज आपल्या शंभूराजाला पाहून, त्याच्या यातना पाहून ओक्साबोक्शी रडत होता. त्या क्षणांचा तो साक्षीदार होत होता. प्राणांतिक यातना देऊन औरंगजेबाचे दैत्यरूपी दानवरूपी जल्लाद शंभूराजांना छळत होते, त्रास देत होते. लाही लाही झालेला तो देह पाहून साक्षात धरणी सुद्धा कंप पावत होती. त्या लालबुंद सळसळत्या सळया पाहून आसमंत थरथरत होता. त्या फौलादी साखळीचा आवाज, आक्रोश आणि आकांत पाहून सुद्धा शंभूराजा अचल अढळ सह्याद्री सारखा शांत होता. एका बाजूला सैतानी वासुरी जल्लाद बेभान झाले होते, तर दुसऱ्या बाजूला शंभूराजा स्वधर्म आणि स्वराज्याची शान राखत सर्व यातना सहन करीत होता. शेवटी शेवटी त्या त्रिवेणीच्या संगमाचा अभिषेक साक्षात धर्मवीर शंभूराजेच्या रुधिराने म्हणजेच रक्ताने झाला व त्याच क्षणी शिवबाचा हा छावा अजरामर झाला. शंभूराजेंचं कार्य त्यांच्या जाण्याने संपले नाही, त्यांचे कार्य त्यांच्या निधनानंतर पण सुरूच राहिले. शंभूराजेंचा मृत्यू ही हजारो मराठ्यांना सैतानी औरंगजेबाशी लढा देण्यासाठी लावारसासारखी उफाळून आलेली चेतना ठरला व शंभूराजे ठरले मराठ्यांच्या इतिहासातील मुघलांचे नाव पुसून टाकणाऱ्या पुढच्या अनेक पिढ्यांचे चेतना केंद्र. औरंगजेबाने दिलेल्या ज्या अमानुष यातनांमुळे संभाजीराजेंचा मृत्यू झाला त्याची वार्ता ऐकून अनेक रूपांनी प्रति संभाजी बनून अखिल मराठी समाज मधमाशांचे पोळे डिवचले गेल्याप्रमाणे सुडाने, त्वेषाने व स्वातंत्र्य लालसेने मोगली फौजेवर तुटून पडला. इथे महाराष्ट्राच्या भूमीत राजा व प्रजा यांच्यामध्ये अतूट असे हिंदवी स्वराज्याच्या निष्ठेचे नाते आहे याचा दाहक प्रत्यय मराठ्यांनी बादशहाला आणून दिला. इतका की ज्या भूमीस गुलाम करण्यासाठी तो दक्षिणेत धावून आला त्याच भूमीच्या पुत्रांनी त्याच्याशी पुढे 26-27 वर्षे संघर्ष करून त्याला आपल्या स्वतःच्या दफनभूमीचा शोध याच मातीत घ्यावयास लावला. ही मोगल पातशाहीची शोकांतिका असली तरी ती मराठ्यांची अमर विजय गाथा आहे आणि या विजय गाथेचा सर्वात श्रेष्ठ मानकरी जर कोण आहे तर तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. व म्हणूनच शंभूचरित्राचा जागर करत आपण ऐकत असलेल्या 30 दिवसाच्या या गाथेस आपण नाव दिले आहे शंभू शौर्य गाथा. शेवटी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथीनिमित्त शंभूराजेंच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना त्रिवार मुजरा करतो. जय जिजाऊ, जय शहाजीराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.